केवळ निषेधच निषेध. भारत देश तर स्वतंत्र झाला, पण त्या देशातील स्त्रीचे काय? तिला आहे का स्वातंत्र्य? विचार करण्याची गोष्ट आहे. स्त्रियांच्या अब्रूवर घाला घातला जातो, तिच्यावर अन्याय, अत्याचार, बलात्कार होतो, तेव्हा म्हणता येईल का की स्त्रिया आजही मुक्त आहेत म्हणून? अहो, रात्रीची वेळ तर सोडूनच द्या, पण आजच्या क्षणी ती भर दिवसासुद्धा सुरक्षित नाही. मग अशा परिस्थितीत कोणत्या अधिकाराने म्हणता की भारत देश संपूर्ण स्वतंत्र झाला आहे म्हणून? ह्या देशातील प्रत्येक स्त्री ही मणिपूरच्या घटनेने चवताळून गेली आहे, परंतु एक अनामिक भीती प्रत्येक स्त्रीच्या मनात आहे की आज अशी घटना तिथे घडली, उद्या आमच्या गावात घडेल, सांगता येत नाही. आपल्या आजूबाजूला रोज अशा कितीतरी प्रकारच्या घटना होत असतात. प्रत्यक्षात वसईत आज एक घटना घडली. आपल्यातीलच एकीला एक नराधम न घाबरता, कुणाचीही पर्वा न करता बिनधास्तपणे असे काही बोलून जातो, ज्यामुळे मनात विचार येतात की अशा वेळी मदत घ्यायची तरी कोणाची, काय करावे, न्याय कसा मिळवावा. या सर्वातून आपल्या देशातील पुरुष हा किती भयानक आणि खालच्या पातळीवर जाऊ शकतो हे समजते. रोज कोणतेही वर्तमानपत्र उघडून बघा, कुठे ना कुठेतरी स्त्रियांच्या अत्याचाराबद्दल बातमी दिसतच असते. देशात रोज कितीतरी स्त्रियांच्या बाबतीत अन्याय घडत असतो आणि आपण म्हणतोय की भारत स्वतंत्र झालाय, याला म्हणतात स्वातंत्र्य. आज आपल्याच नाकाखाली, आपल्याच भूमीत, आपल्याच परिसरात ही घटना घडली आहे. काय म्हणावे अशा वेळी? अरे, परकीयांच्या गुलामगिरीतून भारत देश आझाद झाला, पण महिला आजही स्वदेशीयांच्या गुलामगिरीत त्यांच्या अन्यायाखाली दबून आहेत आणि आपण म्हणतो भारत स्वतंत्र झाला. हास्यास्पद आहे हे. आज शहरातील स्त्रिया स्वतःसाठी लढत आहेत, पण गावातील महिलांचे काय? त्यांना लढण्यास कोण शिकवणार? फक्त चूल आणि मूल हेच तिचे विश्व. दारू पिऊन मारहाण करणाऱ्या नवऱ्यापासून, हुंडाबळीपासून कोण वाचवणार तिला? आज स्त्रिया स्वतःच्या हक्कासाठी बोलू लागल्या की लगेच त्यांना गप्प केले जाते. काहींचे असे म्हणणे आहे की अरे, स्त्रियांना खूप स्वातंत्र्य आहे. अहो, पण आम्हाला कोणते स्वातंत्र्य हवे आहे आणि समाज आमच्याबद्दल काय विचार करतोय ह्याचा काही तुम्ही अर्थ लावलेला आहे की नाही? कितीही मोर्चा काढा, मेणबत्त्या पेटवा की मौन धारण करा, काय फरक पडणार? केवळ मूक मोर्चा नाही, तर अशा नराधमांना भर चौकात नग्न करून त्यांची वरात काढली पाहिजे. मग त्यांना समजेल लाज काय असते ती.
अशांना समाजातून निलंबित केले पाहिजे. न्यायालयाने अशांना काळ्यापणाची सजा दिली पाहिजे. जेव्हा देशात नारीवर एकही बलात्कार, अन्याय, अत्याचार होणार नाही, फक्त महिला दिनाच्या निमित्तानेच नव्हे तर रोज महिला दिन म्हणून तिला आदर, सन्मान मिळेल. मध्यरात्री सुद्धा ती मोकळ्या मनाने वावरू शकेल. त्या दिवशी अभिमानाने प्रत्येक भारतीय सांगू शकेल की आज माझा भारत खऱ्या अर्थाने स्वतंत्र झाला आहे. वसईत झालेल्या या प्रकाराला योग्य तो न्याय मिळालाच पाहिजे. त्या नराधमाला न्यायालयीन शिक्षा तर व्हायला हवीच, पण लोकांकडूनही शिक्षा व्हायला पाहिजे. त्याच्या तोंडाला काळे फासले पाहिजे आणि त्याचा बचाव करण्यासाठी जे कोणी येतील ना त्यांनाही अद्दल घडवली पाहिजे. कारण खूप सहन केले आता, खूप झाले आता. आता विचारविनिमय नाही तर कृतीची जोड हवी.